नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी टेरेसवर आली आहे भाजी तोडायला आणि 2 दिवसापासून ठरवलं होतं भाजी तोडायची तोडायची, पण काही जमत नव्हतं. तर आता मी भाजी तोडणार आहे, हार्वेस्टिंग करणार आहे भाजीची. तर तुम्ही नक्की स्किप न करता हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तर बघा, टेरेसवर ह्या अशा लांबट कुंड्यांमध्ये छान मेथीची भाजी आलेली आहे आणि त्यासोबत गोल कुंड्या आहेत, त्यामध्ये पण शेपूची भाजी आलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी शेपूची भाजी भरपूर तोडली होती आणि परत ही आलेली आहे. आणि त्यासोबतच छानपैकी पालक पण आलेली आहे. पण आज मला पालक नाही तोडायचे, कालच मी पालक तोडलेली होती. तर चला, मी ही मेथीची भाजी हार्वेस्टिंग करते. खूप दाट आणि हिरवीगार अशी आलेली आहे. पाहूनच इतकं छान वाटत आहे, असं वाटत आहे कधी कधी याची भाजी करू आणि कधी कधी खाऊ. आणि ह्या वेळेस मी स्वतः भाजी तोडलेली आहे. मिस्टरांना काही भाजी तोडू दिली नाही. मागच्या वेळेस मला भाजी तोडू दिली नव्हती शेपूची, पण मी ह्या वेळेस मेथीची भाजी स्वतः खुडलेली आहे. बघा, मस्त पद्धतशीर ही भाजी आलेली आहे. मी ह्या भाजीसाठी घरी लिक्विड खत तयार करत असते. किचनमधला जो असतो आपला कोरडा कचरा, त्यापासून मी लिक्विड खत तयार करते. त्यामुळे माझी मेथीची भाजी ही एकदम 100% ही सेंद्रिय खतावरची आहे, ऑर्गॅनिक आहे. कुठलंही आम्ही केमिकल फवारणी करत नाही, त्याच्यामुळे ही खायला खूपच टेस्टी लागते. मेथीची भाजी तोडण्याआधी मी ही मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर तोडलेली आहे. त्या दिवशीच्या पण व्हिडिओमध्ये मी कोथिंबीर तोडलेली होती, पण ती आता संपलेली होती आणि ही परत कुंडीत आली तर मग तोडून घेतली. आणि भेंड्या पण आलेल्या होत्या 2-4 आणि काल पण मी भरपूर भेंड्या तोडलेल्या आहेत. अशा प्रकारे मी आता शेपू जी आहे माझी भरपूर आलेली आहे शेपू, तर आलीच आहे, तर मग शेपू पण तोडून घेते. शेपूची पण भाजी मग मी करणार, उद्या करणार, आज मेथीची करणार. बघा किती दाट आलेली आहे, मस्त हिरवीगार अशी शेपू कुंडीत आलेली आहे. तुम्ही कितीही पैसे देऊन अशा भाज्या मिळणार का हो तुम्हाला? नाहीच मिळणार, कारण की ह्या सेंद्रिय खतावरच्या आहे आणि हिरव्यागार आहे, खूप त्याच्यामध्ये जिवंतपणा आहे. आता ह्या कुंडीमधली मी शेपू नंतर तोडणार आहे. ही मी तोडलेली भरपूर झाली. वांग्याच्या झाडांना वांगी आलेली आहे, पण छोटी आहे, ती नंतर तोडणार. आणि आता बघा, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोंड तोडलेली होती आंबाडीची. आणि आता पण पहा, लगेच 3-4 दिवसात जी छोटी बोंड होती ना, ती मोठी झालेली आहे. आणि चटणी इतकी एक नंबर झाली होती त्या दिवशीची, काय सांगू. तर एकूण चार कुंड्यांमध्ये माझी ही आंबाडीची भाजी लावलेली होती आणि त्याला दोन प्रकारचे बोंड येतात, काही लाल येतात आणि काही हिरवे येतात आणि खूप चविष्ट अशी चटणी होती ते.
लय काटे राहते. हे?
हे इथलं तोड ना, हे तोड.
आणखी?
त्याच्यावरचं हे एक तोडते. हे एक तोडून घे.
हे?
हे आणि हे दोन.
हे?
हां, तोड. हा, आणि हे तिसरं पण तोडून घेशील.
हे?
मिस्टरांनी जसे निर्देश दिले तसे मी ते बोंड तोडले, कारण की दुसरे पण फांद्या तुटायला नको म्हणून खूप नाजूकपणे हे बोंड तोडावी लागतात. आणि माझे मिस्टर बरोबर सांगतात कसे तोडायचे आणि त्यांनीसुद्धा मस्तपैकी मला ती आंबाडीची बोंड तोडू लागले. हे बघा, खूप छान असे मस्त तोडतात ते, व्यवस्थित तोडून देतात. एक नंबर काम आहे त्यांचं.
टाका त्याच्यात.
हे बघा, ताटामध्ये हिरवी आणि लाल कलरची आंबाडीची बोंडे आहेत आणि सोबत मेथीची भाजीसुद्धा आहे, कोथिंबीर पण आहे. गवारीच्या शेंगाची पण झाडे आहेत. आणि हे बघा, आहे त्याला भरपूर अशा गवार आहेत आणि त्या थोड्याशा मोठ्या झाल्या की तोडणार. ह्या दुसऱ्या कुंड्यांमध्ये पण येऊ लागले, थोडेसे फुलं पण धरलेले आहेत आणि सोबत त्या थोड्या थोड्या शेंगा पण येऊ लागल्या, निघतात हळूहळू त्या. हा बकेटमधला ऊस ह्या वर्षी वाळून गेलेला आहे आणि थोडे हिरवे पानं दिसत आहे, तर ते पाऊस आला त्याच्यामुळे ते पाणी हिरवे दिसत आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही ऊस खाल्ला आहे बरं का.
दोन कुंड्यांमध्ये मी शेवंतीची, पिवळी शेवंती आहे ही, आणि खूप कळ्या आल्या, इतक्या कळ्या आल्या आहेत आणि एवढी फुलं येतील याला बघा. आणि मी पुढच्या जेव्हा फुलं येतील ना तेव्हा नक्की दाखवणार, पानसुद्धा दिसणार नाही, एवढे फुलं येणार आहेत त्याला. कळ्याच बघा किती साऱ्या धरलेल्या आहेत.
तर माझी ही झाली आज सकाळी सकाळी एवढी छान हार्वेस्टिंग. तर शेपूची भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर आणि आंबाडीचे फुलं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला बाय, भेटते मी पुढच्या व्हिडिओ.